थंबनेल पाहून तुम्ही ओळखलंच असेल की आज खूप छान अशी वेगळ्या पद्धतीची रेसिपी तुम्हाला पाहायला भेटणार आहे. त्यासाठी इथे मी एक जुडी कोथिंबीर निवडून घेतली आणि इथे दिसत असेल तुम्हाला पहा, कोथिंबीरीच्या ज्या कोवळ्या काड्या असतात त्या काड्यासुद्धा मी घेतलेल्या आहेत. तर सगळ्यात अगोदर ही कोथिंबीर स्वच्छ अशी धुवून घेते आणि नंतर एकदम बारीक अशी चिरून घ्यायची आहे पहा. त्यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये 4-5 हिरव्या मिरच्या घ्यायच्या, एक चमचाभर जिरे घालायचे आणि थोडासा लसूण घालायचा. मिरचीचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी जास्त ठेवा. त्यानंतर इथे मी आलं घेतलेलं आहे आणि आलंसुद्धा बारीक असं कट करून त्यामध्ये घालते. आता हे वाटून घ्यायचं आहे. तर वाटणसुद्धा आपलं तयार झालेलं आहे. खूप छान रेसिपी आहे मैत्रिणींनो, व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. तर सगळ्यात अगोदर काय करायचे, चिरलेली कोथिंबीर एखाद्या वाटीने नाहीतर प्लेटने मोजून घ्यायची. तर ही साधारण एक वाटी भरून कोथिंबीर असेल. मी काही इथे मोजून घेतलेले नाही आहे कारण मी नेहमी रेसिपी बनवते त्यामुळे मला अंदाज आहे. तर एका वाटीसाठी इथे मी 2 चमचे रवा घेतलेला आहे. आता हे जे पिठाचं प्रमाण आहे, जेवढी कोथिंबीर असेल त्यानुसार एक वाटीभर कोथिंबीर होती तर एक वाटीभरच इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे आणि त्यासाठी 2 चमचे रवा घेतला. चवीनुसार घालायचं आहे मीठ आणि थोडं थोडंसं पाणी घालून हे पीठ आपल्याला भिजवून घ्यायचे. आणि भिजवताना पण बघा मी कशा पद्धतीने भिजवते. या अगोदरसुद्धा कोथिंबीरीच्या बऱ्याचशा अशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज मी आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेत. त्यामध्ये कोथिंबीरीची भाजी, कोथिंबीरीचं पिठलं, त्यानंतर कोथिंबीरीच्या वड्यांचे प्रकार वगैरे बऱ्याचशा अशा रेसिपीज मी आपल्या चॅनेलवरती अपलोड केलेल्या आहेत. पाहिल्या नसतील तर नक्की पहा, तुम्हालासुद्धा त्या रेसिपीज खरंच खूप आवडतील. तर अशा पद्धतीने पहा मी पीठ भिजवलेलं आहे. थोड्या वेळासाठी हे एका साईडला ठेवायचं आहे आणि आता पुढची प्रोसेस करायची. तर इथे मी कढई गरम करायला ठेवली, त्यामध्ये थोडंसं एक चमचाभर तेल घातलेलं आहे आणि तेल चांगलं तापलं आहे का नाही ते अगोदर चेक करायचं. तेल तापल्यानंतर त्यामध्ये सगळ्यात अगोदर मी घातले जिरे आणि त्यानंतर इथे पहा 2 चमचे पांढरे तीळ घालायचे. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आहे आणि तीळ चांगले तडतडले की लगेचच त्यामध्ये चिरलेली कोथिंबीर घालायची. एकदम छान असा खमंगपणा येण्यासाठी एक चमचाभर इथे मी ओवा घातलेला आहे. अर्धा चमचा हिंग घालायचा आहे. यामध्ये जे कोणते जिन्नस मी वापरलेले आहेत ते आठवणीने घालायचे, अजिबात विसरायचं नाही. हिंग घातल्यामुळे सुद्धा याला खूप छान असा खमंगपणा येतो. मंद आचेवरती हे व्यवस्थित चांगलं परतून घ्यायचं आहे अगोदर. कोथिंबीर परतून झाल्यानंतर त्यामध्ये घालायचं आहे चवीनुसार मीठ.
मीठ घातल्यानंतर पुन्हा थोडंसं परतून घेतलं आणि यामध्ये हिरवी मिरचीचं जे वाटण बनवलं होतं, हिरवी मिरची, आलं, लसूण आणि जिरे वाटून घेतले होते ते यामध्ये घालायचं आहे. आणि पुन्हा एकदा याचा कच्चा स्मेल जाईपर्यंत हे परतून घ्यायचं आहे व्यवस्थित. तर इथं दिसत असेल तुम्हाला जरासं याला पाणी सुटायला लागलेलं आहे आणि कोथिंबीरीच्या यामध्ये ज्या काही कोवळ्या काड्या घेतल्या होत्या त्या व्यवस्थित चांगल्या शिजाव्या यासाठी यावरती अगदी 1-2 मिनिटाकरता झाकण ठेवायचं. झाकण काढल्यानंतर पुन्हा एकदा हे मी व्यवस्थित परतून घेते. तर इथं बघा अजिबात पाण्याचा वापर मी केलेला नाही. आता चांगलं हे परतून झालेलं आहे आणि कोथिंबीरीच्या काड्या पण यामधल्या शिजलेल्या आहेत. तर आता काय करायचं आहे, हे जे आपण मिश्रण बनवलं होतं ते यामध्ये घालायचं. गॅसची फ्लेम कमीच ठेवायची आणि पटपट हे मिक्स करून घ्यायचं आहे. आता इथं तुम्हाला वाटलं असेल की कोथिंबीरीचं पिठलं वगैरे बनवते का काय, पण नाही, पुढे रेसिपी पहा म्हणजे तुमच्या लक्षात येईल. गॅसची फ्लेम एकदम लो ठेवायची आणि एक 2-3 मिनटाकरता यावरती झाकण ठेवायचे, म्हणजे हे जे पीठ आहे ते व्यवस्थित चांगलं फुलून येतं वरती. तर इथे दिसत असेल पहा तुम्हाला एकदम मस्त असा घट्टपणा पण याला आला आहे आणि पीठ पण चांगलं फुललेलं आहे. पुन्हा एकदा हे मी अगदी एखादा मिनिटभर परतून घेते. गॅस आता मी इथे बंद केलं आहे आणि एक 5 मिनटाकरता यावरती झाकण ठेवायचं आहे. पीठ एकदम छान मस्त असं फुलून येतं तोपर्यंत काय करायचं आहे बघा, थोडंसं खोबरं घेतलेलं आहे आणि आलं खिसण्याची जी एकदम बारीक अशी खिसणी असते त्याने मी खोबरं खिसून घेते. तर खोबरं खिसून झाल्यानंतर एखादं स्टीलचं ताट घ्यायचं आणि त्याला थोडंसं तेल लावायचं आहे. आता तुमच्या लक्षात आलंच असेल की नक्की मी कोणती रेसिपी बनवली ते. तर व्यवस्थित त्याला सगळ्या बाजूने तेल लावून घ्यायचं आहे आणि घट्टसर हा जो पिठाचा गोळा आहे तो या ताटामध्ये काढून घ्यायचा आहे आणि थोडंसं कोमट असतानाच हे थापून घ्यायचं आहे. पहा पूर्ण थंड होऊन द्यायचं नाही. मैत्रिणींनो, रेसिपी थोडीशी जरी तुम्हाला आवडली असेल तर प्लीज लाईक, शेअर आणि आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका.
माझ्या चॅनलवरती तुम्हाला नवीन जुन्या पारंपरिक अशा बऱ्याचशा वेगवेगळ्या प्रकारच्या रेसिपीज नक्कीच पाहायला भेटतील. आणि ही रेसिपीसुद्धा अजून काही संपलेली नाही आहे, बरीचशी बाकी आहे. तर इथे पहा मी थोडेसे पांढरे तीळ घेतलेत आणि वरून असे पांढरे तीळ पसरवायचे. व्यवस्थित तीळ याला चिटकावे यासाठी एखादी स्टीलची वाटी घ्यायची आणि त्याने असं थोडं थोडंसं प्रेस करायचं, म्हणजे याच्यामध्ये तीळ व्यवस्थित असे छान असे रुतले जातात आणि दिसायलाही सुंदर दिसतं आणि खायला पण मस्त लागतात एकदम. आणि वरून बघा हे जे किसून घेतलेलं खोबरं आहे, खोबऱ्याचा किस घालायचा आणि तो सुद्धा वाटीने असं थोडासा अलगद असा प्रेस करायचा. त्यानंतर याच्या पहा वड्या पाडते मी. आपणाला हवा तो आकार याला आपण देऊ शकतो. तर मी चौकोनी आकारामध्ये वड्या कट करून घेते. खूप म्हणजे खूप टेस्टी लागतात वड्या, नक्की ही रेसिपी करून बघा. अगदी कमीत कमी तेलामध्ये होणारी रेसिपी आहे आणि दिसायला जेवढी सुंदर दिसते ना त्याहीपेक्षा खायला टेस्टी लागते. तर आता बघा एका प्लेटमध्ये मी काढून घेते आणि न तळता अशा नुसत्या जरी खाल्ल्या तरीही वड्या टेस्टी लागतात. पण मी तर काय करणार आहे, एकदम कमीत कमी तेलामध्ये वड्या परतून घेते. तर त्यासाठी इथे लोखंडी तवा गरम करायला ठेवलेला आहे आणि थोडंसं तेल तव्यावरती पसरवायचे. लोखंडी तव्यामध्ये परतून घेण्याचं कारण असं की अगोदरसुद्धा मी सांगितलेलं आहे, आठवड्यातून एकदा तरी आमच्याकडे लोखंडी तव्यामध्ये भाजी किंवा असं म्हणजे काही ना काहीतरी पदार्थ मी बनवत असते. खूप खूप म्हणजे आपल्या शरीरासाठी ते पौष्टिक असतं. आणि दुसरी गोष्ट, यामध्ये वड्या ना एकदम खरपूस आपणाला पाहिजे तशा व्यवस्थित छान परतून होतात, त्यामुळे मी इथे लोखंडी तव्याचा वापर केलेला आहे. तर तेल पसरून झाल्यानंतर त्यामध्ये ह्या ज्या वड्या आपण कट करून घेतल्या होत्या त्या वड्या ठेवायच्या आणि गॅसची फ्लेम कमीच ठेवायची, मंद आचेवरती अधूनमधून एखादी तेलाची धार सोडत वड्या छान अशा दोन्ही साईडने खरपूस कलर येईपर्यंत चांगल्या परतून घ्यायच्या. आणि यामध्ये रवा घातलेला असल्यामुळे ना एकदम खुसखुशीतपणा याला येतो. तुम्हाला जर रवा घालायचा नसेल तर रव्याऐवजी तुम्ही तांदळाचं पीठसुद्धा इथे वापरू शकता. एकदम मस्त अशा खायला खमंग टेस्टी लागणाऱ्या वरून कुरकुरीत खुसखुशीत अशा वड्या आपल्या तयार झालेल्या आहेत.